तर महाराष्ट्रात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून वादंग सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी manoj jarange यांनी पुन्हा सरकारला आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. तर दुसरीकडे जरांगेंच्या भूमिकेविरोधात ओबीसी नेते Laxman Hake सरकारला सवाल केलाय. चळवळ म्हणून लढणाऱ्या माणसाच्या लोकनियुक्त सरकारला शिव्या खाव्या लागतात, हा फक्त मुख्यमंत्र्यांचाच नव्हे तर महाराष्ट्राचा अपमान आहे अशी टीका यावेळेस हाकेंनी केली आहे. तर शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये शिवराळ भाषा वापरणारा नेता मराठा समाजाला चालतो का असा सवाल सुद्धा या पार्श्वभूमीवरती हाकेंनी उपस्थित केलाय.
जर या महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आला तर या महाराष्ट्रामधला ओबीसी मुंबईला येईल आणि मुंबईमध्ये लाखोंचं ओबीसींचं वादळ या सरकारला पाहावं लागेल. यांना एकच कळतंय, जरांगेंची भाषा अश्लील शिवराळ भाषा आणि रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर हा माणूस बोलतो आणि महाराष्ट्र शासन ऐकतं. सचिव मुख्यमंत्र्यांना तो शिव्या देतो माईवरून. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढी विचारांची वानवा आहे की एक चळवळ म्हणून लढणाऱ्या माणसाच्या शिव्या खाव्या लागतात लोकनियुक्त सरकारला. मुख्यमंत्र्यांचा फक्त अपमान नाही, हा महाराष्ट्रातल्या 12 करोड जनतेचा हा अपमान आहे. एक माणूस तुम्हाला शिव्या देतोय आणि तुम्ही गप्प बसताय. कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे? गृहमंत्री कुठे आहेत? असं जर होणार असेल आणि असं जर घडत राहिलं तर समाजामध्ये दरी निर्माण नाही होणार तर काय होईल? मला वाटतंय चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसांच्या तोंडामध्ये एक संविधानिक भाषा असावी आणि एक महाराष्ट्राचा आब आणि आदब टिकवणारी भाषा असावी. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. माझी मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा शिवराळ अश्लाघ्य भाषेत बोलणारा माणूस तुमचा नेता कसा काय असू शकतो?
तर भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी विधान परिषद निवडणुकीमध्ये विजय मिळवल्यानंतर शनिवारी अंतरवाली सराटीमध्ये ओबीसी बांधवांनी गुलाल उधळत आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळेस मुंडे समर्थकांनी गावामध्ये डीजे लावून मिरवणूक देखील काढली. मराठा आंदोलक manoj jarange यांनी आंदोलन केलेल्या या गावानं नुकताच वडीगोद्री येथल्या ओबीसी आंदोलक Laxman Hake यांच्या उपोषणाला देखील पाठिंबा देत रॅली काढली होती. तर पंकजा मुंडे समर्थक आणि ओबीसी आंदोलकांनी गावातून रॅली काढून आनंद व्यक्त केलाय. तर आपण हे दृश्य पाहतोय, विधान परिषदेमध्ये विजय प्राप्त केल्यानंतर पंकजा मुंडेंचं जंगी स्वागत अंतरवाली सराटीमध्ये करण्यात आलं. गुलाल उधळत ओबीसी बांधव जे आहेत त्यांनी एकच जल्लोष केल्याचं या आपण दृश्यांमधून पाहतोय.
पुढे आपण कोल्हापूरमध्ये जाऊया. कोल्हापूरमधील 19 गावांनी आज बंद पुकारल्याचं कळतंय. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीला विरोध करण्यासाठी उजगाव, गडमुडशिंगी, गांधीनगर, शिरोली, पाचगाव, कळंबे, गोकुळ शिरगाव, मोरेवाडी, कंदलगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, त्याचबरोबर वळीवडे, नागाव, शिये, वडनेगे, आंबेवाडी, नवे बालिंगा, शिंगणापूर अशा विविध गावांनी जवळपास 19 गावांनी एकजुटीनं वज्रमूठ उगारल्याचं कळतंय. ग्रामस्थांनी या बंदला सकाळपासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कडकडीत बंदमुळे 19 गावांमधील दूध संकलन, किराणा दुकानांसह सर्व व्यवहार जे आहेत ते ठप्प झाले आहेत. कोल्हापूरमधली आपण हे दृश्य पाहतोय. कोल्हापुरातील 19 गावांनी बंद पुकारलाय. त्यामुळे एक दूध संकलन, किराणा दुकानं ही पूर्णतः बंद आहेत. उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो ग्रामस्थांनी या बंदला दिल्याचं कळतंय. तर पुढे आपण मान्सूनची खबरबात पाहतोय. मान्सून आता सक्रिय झालाय आणि तो सक्रिय झाल्यामुळे कोकणामध्ये सध्या जोरदार पाऊस पडतोय. घाटमाथ्यावर सुद्धा पावसाची संततधार जी आहे ती सुरू आहे. तर आज सर्वदूर पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोल्हापूर, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर रेड अलर्ट जो आहे तो हवामान विभागानं जारी केलाय. तर ठाणे, रायगड, पुणे, सातारा जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावरती ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबई, पालघर, अकोला, अमरावती, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित ढगाळ हवामानासह राज्यामध्ये हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. तर राज्यात पावसाचा जोर हा वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यातील विविध ठिकाणी त्याचबरोबर कोकण घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाचा अंदाज दिलाय. रेड अलर्ट सरकारकडून आणि विशेषतः हवामान विभागाकडून जारी करण्यात आलाय. तर पुणे, साताऱ्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. आपण हे दृश्य पाहतोय, पावसाचा जो वेग आहे तो आपण पाहतोय. रत्नागिरीमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय आणि पुढील काही तासामध्ये पावसाचा जोर वाढेल असं म्हटलं जात आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे, त्यामुळे कोकण किनारपट्टीला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. मध्यरात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं कळतंय. तर एका आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा नदीची ही पाणी पातळी वाढलेली दिसतेय. सध्या उल्हास नदीची पाणी पातळी ही 15 मीटरपर्यंत आली आहे. धोक्याची बाजी ओलांडण्यासाठी फक्त आणि फक्त 1.5 मीटर हीच लेवल बाकी असल्याचं कळतंय. त्यामुळे बदलापूर अग्निशमन दलाचे अधिकारी जे आहेत ते पाणी पातळीवर सातत्यानं लक्ष ठेवून आहेत.
अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे आणि त्याचमुळे उल्हास नदीची जी पाणी पातळी आहे ती वाढली आहे. खऱ्या अर्थानं एका आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या स्थानिकांना सतर्कतेचा इशारा आहे तो प्रशासनानं दिलाय. अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा लक्ष ठेवून आहेत. तर रत्नागिरीतील मंडणगडाला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपलंय. भिंगळोली ST depot ते शासकीय गेस्ट हाऊसवर तसंच समर्थ अपार्टमेंट या ठिकाणी पुन्हा पुराचं पाणी शिरल्यामुळे वाहन आणि चालकांना वाट काढत ही कसरत करावी लागते. आपण हे दृश्य पाहतोय. रत्नागिरीतील मंडणगड परिसरातली ही दृश्य आहे. तर रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय, जलमय रस्ते झाल्याचं कळतंय. जिल्ह्यात कालपासूनच कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भात शेतीही पाण्याखाली गेली, तर काही ठिकाणी रस्ते हे जलमय झाल्याचं या चित्रातून आपण पाहतोय. त्यामुळे वाहन चालकांना काट्यावरची कसरत करावी लागतीये, पाण्यातून मार्ग पुढे काढावा लागतोय, त्यामुळे मोठ्या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतंय. नदीकाठच्या गावांमध्ये अशा प्रकारे पुराचं पाणी शिरल्यामुळे सतर्क राहण्याचा जो इशारा आहे तो दिलेला आहे. मंडणगडमधली ही आपण दृश्य पाहतोय. वस्त्यांमध्ये, स्थानिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे.